मी तुम्हाला बेसिक प्रश्न विचारणार की नाटकाच्या फीडबॅकबद्दल, अजून काय नाही.
हा हा.
ओके.
अं, मी माझे आधी नाव वगैरे काय सांगायचं?
अरे सर, तुम्हाला इंट्रोडक्शनची गरज आहे का सर? <laughs> तर नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Mi Kalakaar. तर सध्या मी ॲक्च्युली आलो आहे dombivali मध्ये नाईन्टी फीटमध्ये आणि इथे मागे दिसतंय पटरी. हे dombivali ठाकुर्लीचा मधला हा पटरी लाईन आहे. भरपूर लोकल लोकल ट्रेन, मालगाड्या सगळ्या इथूनच जातात. आ- आवाज येतो तुम्हाला, मला माहीत आहे. मला ही लोकेशन खूप आवडते, कारण की ह्या लोकेशनमध्ये मी ॲक्च्युली एक्सरसाइज करायला यायचो खूप वर्ष आधी. म्हणजे हे बघा, हे तुम्हाला दाखवतो, हे एक्सरसाइज पॉईंट आहे जिथे मी एक्सरसाइज करायचो. म्हणजे असा उलटा लटकून, मी असा उलटा लटकून लिटरली ते पोटाची एक्सरसाइज करायचो. हां, तर आजचा व्हिडिओ काय, आजचा व्हिडिओ खास काय, कारण की आज मी चाललो आहे kalyan acharyaatre परत एक natak बघायला. natak कोणता? sumukhchitr प्रेझेंट्स, नवीन natak, नवीन पुष्प, urmilayan. मी उर्मिलायनच्या एकांकिका पाहिली होती, पण आज मी ॲक्च्युली बघणार पूर्ण natak. आणि आज मला भेटणार आहे माझा एक मित्र, नाटकाचा मित्र आहे प्रसाद नावाचा. तो बेसिकली प्रसाद एक्झॅक्टली काय, तो जॉब पण करतोय, natak पण करतोय. अ, त्याच्याशी बोलू आपण. पण तुम्हाला ॲक्च्युली मला आज काहीतरी मला मनापासून सांगायचं आहे की काही कारणास्तव माझे व्हिडिओ भरपूर लेट आलेले आहेत. मला माहीत आहे लेट का आलेत, कारण की मित्रांनो मी होतो आजारी, मी अजूनही आजारी आहे. मी गेल्या मार्चला ॲडमिट झालो होतो. काय माहीत हा वर्ष माझा दोन हजार चोवीस I don't know, म्हणजे तब्येतीला घेऊन खूप चॅलेंज आहे माझ्या. मी मार्चमध्ये होळीमध्ये ॲडमिट झालेलो. त्यानंतर मग अ, पोटाचा त्रास चालू झाला, माझ्या मम्मीला आधी चालू झाला, मग नंतर मला त्रास झाला. अच्छा, पोटाचा त्रास असं की लिटरली चार पाच महिन्यापर्यंत मी लिटरली जेवू शकत नव्हतो व्यवस्थित. जेव्हा नुकताच vlogging चालू केलेलं, मी vlogging चालू केल्यानंतर मी म्हणतं म्हणजे अ, चालू होतं, माझे ट्रीटमेंट चालू होतं त्यानंतर. पण काय माहिती आहे का, त्यामध्ये काय झालं, अ, औषध चालू केलं, औषध चालू नंतर मग पोटाचा आजार ठीक झाला. मग काय माहीत इथं मला इथं इथं मला पेन व्हायला लागलं इथं. आता इथे पेन का होतं I don't know. हे त्रास मला सात महिन्यापासून आहे, पण अचानक भयानकमध्ये मला जास्त ताप यायला लागलं. ताप पण असं की एकशे एक ताप, एकशे एक ताप आला आणि थंडी, भयंकर थंडी लागते. आणि मी म्हटलं काहीतरी बेकारच झालं मला असं वाटतं, काहीतरी मेजर झालं, मला टेन्शन आलेलं. माझ्या लोकल डॉक्टरांनी परत मला ॲडमिट सांगितलं. मी म्हटलं नको यार, मार्चमध्ये आता ॲडमिट होणार, परत मला ॲडमिट व्हायचं नाही आहे. मग मी माझ्या लोकल डॉक्टरांना बोललो की मी जातो माझ्या एम डी डॉक्टरकडे. तर dombivali मध्ये स्पर्श हॉस्पिटल आहे, त्यांचं नाव, त्या तिथे डॉक्टर आहे डॉक्टर वहाने. डॉक्टर सरांना भेटलो. डॉक्टर सरांनी बोलला की तुला ॲडमिट होती काही गरज नाही आहे, काही टेस्ट कराव्या लागतील. त्यांनी मला ब्लड टेस्ट सांगितलं. ब्लड टेस्टमध्ये मला कळालं की माझ्या बॉडीमध्ये इन्फेक्शन जास्त आहे, इन्फेक्शन जास्त आहे. मग त्यांनी मला हां हां ये बाबा ये, तुझी तुझ तुझ तुझीच लाईन आहे, तूच ये बाबा. तर इन्फेक्शन जास्त आहे. इन्फेक्शन नंतर मग मला कळालं की डॉक्टरांनी सांगितलं आहे की जर औषधाने इन्फेक्शन कमी नाही झालं तर तुला ॲडमिट करावं लागेल. अरे माझी फुल फाटली होती, तर परत ॲडमिट व्हायला लागेल काय.
पण कुठे ना कुठे एक चल विचार मनात होता आणि मी टेन्शनमध्ये होतो आणि व्हिडिओ बनवू की बनवू नको बनवू, आणि कॉन्सेप्ट भरपूर होतं बनवायला, पण आई शपथ सांगतो थोडा मी माझा मोरल डाऊन झालेलो. कुठे ना कुठे मला असं वाटलं यार आता हे पेन जो होते ॲक्च्युअली काय. मग मी भीतीच्या पोटी मी सी टी स्कॅन केलं, सी टी स्कॅन केलं, सी टी स्कॅनमध्ये रिपोर्टमध्ये आलं की माझ्या लंग्समध्ये इन्फेक्शन आहे. येस, माझ्या लेफ्ट लंग्समध्ये इथे इथे थोडासा इन्फेक्शन आहे. तर त्या इन्फेक्शनसाठी त्यांनी औषध लिहून दिलेलं आहे आणि मला परत स्पुटम टेस्ट सांगितलं आहे, मी ते पण टेस्ट करतोय. आता येत्या मंगळवारी म्हणजे मला वाटतं दोन तीन दिवसात माझे टेस्टचे रिपोर्ट येतील, मग नंतर मला कळणार की मला ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे. पण मित्रांनो, मी भले माझा मॉरल डाऊन झाला, पण मी मध्यंतरी natak बघत होतो, मी व्हिडिओ बनवण्याचा पण प्रयत्न केला. मी म्हटलं नाही यार, मला कंटिन्यू खोकला खोकला कंटिन्यूच लागतो, पण नाही, पण मी हार मानणारच नाही, तुम्हाला माहिती आहे ना, मी हार मानणार आहे का? मी बोला चल यार, जो है वो देखा जाएगा, टेन्शन लेने का नहीं, ट्रीटमेंट चालू आहे, ट्रीटमेंट चालू राहील, काय टेन्शन नाही. पण मला खात्री आहे की मला काय होणार नाही आहे. काही इन्फेक्शन असेल, लिटरली मी ह्याची सर्जरी करायला पण रेडी आहे, सर्जरी असेल तेही मी करायला रेडी, काही इश्यू नाही मला. पण मी विचार केला की फटाफट ठीक व्हायचं आहे फटाफट मला, कारण की या नाटकात म्हणजे natak मी सध्या बघतोय, नाटकापासून लांब आहे, अभिनय करायला भेट भेटत नाही आहे. मी जे कोकणात गेलो होतो ते नाटकसुद्धा कुठं कुठं थांबलं, म्हणजे यार बॅड लक नाही बोलू शकत, पण मला असं वाटतं देव जे प्लॅन करतात आपल्यासाठी ते खूप चांगलं असतं. आता सध्या जे भेटलं नाही आहे, पण पुढे जे भेटणार ते चांगलं भेटणार आहे, मला माहीत आहे. पण सध्या मी natak बघतोय, माझं ऑब्झर्वेशन बंद केलेलं नाही आहे, माझं काम बंद केलेलं नाही आहे मी. पण मी म्हटलं नाही, पटापट ठीक व्हायचं, परत मला बॅक टू पवेलियन यायचं आहे आणि परत नाटकात मला परत यायचं आहे. तर मित्रांनो, तुमचे मला ख खरंच माझ्या बेस्ट विशेसची गरज लागणार आहे. प्लीज मी प्रे करतो स्वामींना आणि स्वामी माझ्यासोबत आहे, मला टेन्शनची गरज नाही आहे. तरीही मी कुठे ना कुठे थोडा टेन्शनमध्ये आहे, थोडा जास्त नाही, थोडा टेन्शनमध्ये आहे मी, पण नाही मी ठीक होणार. तर चला मित्रांनो, पटकन kalyan यात्रेला जाऊ.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत acharyaatre रंगमंदिर kalyan. समोर दिसतं तुम्हाला नाव urmilayan आणि पोस्टरसुद्धा लागलेला आहे kalyan मध्ये आणि सोबत लागलेला आहे पाहिले ना मी तुलाचा पोस्टर. म्हणजे sumukhchitr दोन नाटकं एकदम फुल गाजत आहे मित्रांनो. त्यामध्ये एक urmilayan हा मुंबईचा त्यांचा दुसरा prayog आहे kalyan मध्ये आणि acharyaatre रंगमंदिर हा आमचा होम ग्राउंड आहे. इथे म्हणजे प्रत्येक dombivali च्या कलाकारांना म्हणजे सगळ्यांनी एक परफॉर्म केलेला आहे आणि माझा जो पहिला परफॉर्मन्स होता तो इथेच होता मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आपण तिकडे गेलो आतमध्ये आणि सिटिंग अरेंजमेंट ऑलरेडी झाली होती आणि मी गर्दीमध्ये अचानक पाहिलं तिकडे होते हास्यजत्रा फेम विराज जगताप दादा.
तर मी म्हणलं आता त्यांना डिस्टर्ब करायचा नाही आहे, आता त्यांना आपण बोलणार नाही, पण नाटकानंतर त्यांचे बाईट तुम्हाला नक्की भेटणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, पटकन नाटकाचा आस्वाद घेऊया. मित्रांनो, हे आहे नाटकाचे लेखक सुनील हरिश्चंद्र सर. यांच्या लिखाणाबद्दल तुम्हाला काय सांगू मित्रांनो, sumukhchitrचं पहिलं नाटक पाहिले ना मी तुला ह्याचे लेखक पण तेच आहेत आणि उर्मिलांचे लेखक पण हेच आहेत. म्हणजे तुम्हाला फक्त एवढं सांगू शकतो, तुम्ही फक्त नाटकाला या, तुम्हाला स्वतः कळेल की एक्झॅक्टली काय लिखाण आहे, काय अभिनय आहे, काय नाटक आहे आणि तुम्हाला जे अनुभव भेटणार आहे ना ते अनबिलिव्हेबल आहे. तर मीन वाईल मी त्यांच्याशी जास्त बोलू शकलो नाही, मी बोललो पटकन आपले विराज दादा आहेत त्यांच्याबरोबर बोलूयात. तर पटकन त्यांच्याशी काय गप्पा मारलेत मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो नमस्कार, आपल्या समोर आहे हास्यजत्रा प्रेम विराज दादा. तर बेसिकली विराज दादाला मी भेटलो आणि खूप खूप चांगले आहेत, त्यांनी नाटक बघितलं urmilayan. तर जसा निखिल जाधव माझा मित्र आहे, नेहमी मी कोणताही नाटक निखिल जाधव बघतो तर नाटकाचा फीडबॅक नेहमी घेतो. लास्ट टाइम हेमंत दादा भेटलेले पाहिले मी तुला, तर आज सर भेटलेत. सर, आज तुम्ही urmilayan नाटक बघायला आलात आणि तुमचा प्रॉपर खूप मौल्यवान फीडबॅक हवा आहे आम्हाला. तुम्हाला नाटक कसं वाटलं सर?
हाय, हॅलो, नमस्कार. अ, खूप अतिशय सुंदर नाटक आहे. आपल्या सगळ्यांनाच ramayan माहिती आहे, आपल्याला राम माहिती आहे, sita माहिती आहे, laxman माहिती आहे, पण या रामायणामधलं अतिशय महत्वाची एक व्यक्ती आहे ती म्हणजे उर्मिला, लक्ष्मणाची बायको, जी थोडीशी दुर्लक्षित झाली आणि तिच्यावरती भाष्य करणारं urmilayan हे नाटक अ, आमचे लेखक दिग्दर्शक सुनील हरिश्चंद्र यांनी आणलंय रंगमंचावर. तर, तर अतिशय संगीतमय नाटक आहे, अ, खूप सुंदर आहे, सगळ्यांची कामं अतिशय सुंदर आहे. सो मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबाला घेऊन या आणि हे नाटक प्लीज प्लीज नक्की बघा. धन्यवाद.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो फायनली नाटक बघून झालेलं आहे. तर हा जो माझ्यासोबत आहे प्रसाद संगीत.
हॅलो, मी प्रसाद.
हां, ह्याचं नाव संगीत आहे पण हा ॲक्च्युली actor आहे, सिंगर नाही आहे.
नाही हो, काही सांगता, आम्ही छोटे आर्टिस्ट आहोत.
आर्टिस्ट आर्टिस्ट असतो, छोटा मोठा काही नसतं भाई.
हो, ते तर आहेच.
तर मित्रांनो हा ॲक्च्युली माझा म्हणजे आम्ही एक नाटक करत होतो जेंडर आयडेंटिटी, ट्रान्सजेंडरवर नाटक होतं ते, आणि त्यावर त्यामध्ये आम्ही काम करत होतो. पण तो नाटक काही कारणास्तव पुढे गेला नाही. पण ट्रान्सजेंडर हा कॅरेक्टर खूप हार्ड असं नंतर कळालं आम्हाला. तर आज मला उर्मिलायनसाठी ह्यांनी मला इन्व्हाइट केलं की भाई तू ये नाटकाला, आणि मी आलो आणि काय सांगू, म्हणजे पहिले मी प्रसाद तुला सांगेल, तू सांग तुला ॲक्च्युली काय वाटलं नाटक बघून, काय म्हणजे तुझा अनुभव काय यार.
अ, पहिली गोष्ट, सर्वप्रथम नमस्कार. मी सगळ्या प्रेक्षकांना हेच विनंती करेल की आत्ताच आम्ही urmilayan हे नाटक बघितलं. एक अभिजात कलाकृती आहे. ह्याच्यात laxman आणि त्याची जी पत्नी आहे उर्मिला यांचा जीवन प्रवास दाखवलेला आहे आणि त्यात काय घडतं त्यांच्यात, जे vanvas ात laxman गेल्यावरती तिची काय व्यथा तिने मांडली आहे आणि ती कोणकोणत्या प्रसंगांना तिला सामोरं जावं लागतं, ह्याचा पूर्ण उल्लेख ह्या नाटकात आहे. आणि एक अभिजात नाटक आहे. नेपथ्य, म्युझिक असू दे, लाईट्स वगैरे सगळं एकदम अप्रतिम आहे. सगळ्यांनी या कलाकृतीचा नक्कीच आस्वाद घ्या असं मी सांगेल.
आणि प्रसाद, मेनली लाईट्स लाईट्स एकदम भारी होते, परफॉर्मन्स परफॉर्मन्स भारी होता.
हो हो, लाईट्स तर जीव आहे नाटकाचा.
आणि काय सांगू, म्हणजे एक एक डायलॉग अशा अंगाला लागत होते ना, काय सांगू तुम्हाला मी.
संवाद फेक.
म्हणजे तुम्हाला सांगतो मी ना बुक माय शोचे लिंक माझ्या डिस्क्रिप्शनला टाकतो. हे बघा, तुम्ही पुष्पा बघता, पुष्पा टू बघता, चांगला आहे, मी नाही नाही बोलत, पंधराशे करोड भेटतात त्यांना, ठीक आहे, पिक्चर चांगला आहे, सगळ्या गोष्टी, पण मराठी नाटकासाठी तुम्ही स्वतः या, तुम्ही बघा, खूप एफर्ट्स लागतात नाटकासाठी. आणि मी निहारिका जे मेन लीड आहेत, म्हणजे त्यांच्याबद्दल काय सांगू, सुनील उत्तम.
सगळ्या कलाकारांची कामं उत्तम होती.
आणि ह्यांनी जे लीड लीड कॅरेक्टर्स आहेत, ज्यांनी I थिंक जे जे laxman म्हणले होते ते ते पण अमोल नाव आहे त्यांचं.
सगळ्यांची संवादफेक खूप अप्रतिम होती एकदम.
अरे काय काम केलं यार.
लेखन किती सुंदर आहे नाटकाचं, एकदम सात्विक भाषा आहे आणि सगळ्यांना समजेल अशी भाषा आहे म्हणजे एकदम.
मला तर पर्सनली असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी माणसाने हा नाटक बघितलंच पाहिजे. मित्रांनो, नाटक बघून झालेलं आहे, आता घरी जायचं आहे आपल्याला. आणि vlog तुम्हाला येत राहतील, काय नाही, आता हळूहळू जशा टॉपिक्स होतील तर तुम्हाला vlog येत राहतील, ठीक आहे. प्रसाद, तू एवढा लाजू नकोस. <laughs> तर चला, पुढचे vlog तुम्हाला येत राहतील.
लाजत नाही मी, चला निघातो.
Wish you all the best. Jai Hind, Jai Maharashtra.